मंडळी, आपण मत्स्योदरी देवी संस्थान अंबड यांच्या प्रांगणामध्ये सध्या उभा आहोत. सध्या पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं अंबड आणि परिसरामध्ये पावसाचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. आपण पाहू शकता की मत्स्योदरी देवीचं मंदिर किती छान आज दिसत आहे. येथे अहिल्यादेवी होळकर यांची मूर्ती देखील आहे.
सात लाख का साडेसात लाख पडणार आहे.
तसंच संस्थान मत्स्योदरी देवी संस्थान अंबड यांच्यातर्फे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर बहुउद्देशीय हॉल देखील निर्माण केलेला आहे. त्यामध्ये लग्न किंवा इतर कार्यक्रम आयोजित केले जातात. अंबडचं हे भव्य असं मंदिर नवरात्रामध्ये इथे खूप मोठा नवरात्र महोत्सव आयोजित केला जातो. लाखोंच्या वर भाविक येथे दर्शनासाठी येतात. संस्थांच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी कार्यक्रम येथे आयोजित करण्यात येतात. तुम्ही हॉल बघू शकता.